स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची लगबग खरं तर सुरू झालेली आहे. जिल्हा प्रत्येक राजकीय पक्षाकडून निवडणुकीच्या रणशिंग खरं तर फुंकण्यात आलेला आहे. राज्यासह Parbhani च्या जिल्ह्यातील जनतेचा लक्ष लागून राहिलेल्या जिल्ह्यातील महत्वाचा गंगाखेड आणि पूर्णा या दोन नगरपालिकेची काय स्थिती आहे. Ratnakar Gutte यांनी 2 दिवसापूर्वी या गंगाखेड नगरपालिका निवडणुकीत एकला चालवण्याचा नारा देणारा व्हिडिओ प्रसारित केला होता. मग गंगाखेडमध्ये खरं तर महायुतीमध्ये फूट पडली का असं स्थिती खरं तर निर्माण झालेली आहे. नेमकं काय तथ्य आहे आपण जाणून घेऊया. आमदार गुट्टे आपल्यासोबत आहेत. गुट्टे साहेब, एकला चालवण्याचा नारा दिलाय तुम्ही, व्हिडिओ प्रसारित केलाय तुम्ही काल आणि त्यामध्ये म्हणताय तुम्ही कोणाला सोबत घेणार नाही.
नाही नाही, ते एकमेव त्याचं कारण कसं आहे की ज्यांनी हे गंगाखेडमध्ये जे नगरपालिकेमध्ये अफवा पसरवली की माझं आणि DM म्हणजे धनंजय मुंडे यांची बैठक झाली आणि बैठकीमध्ये असं ठरलं की इथल्या माजी आमदाराला मी ती जागा सोडतोय किंवा मी डम्मी उमेदवार देणार, ही अशी अफवा पसरली होती आणि त्या अफवेचं मला खंडन करायचं होतं आणि अशी ते 2014ला अफवा पसरून निवडून आले होते. म्हणून मला या अफवेचं खंडन करणं फार गरज होती. म्हणून कारण ते सत्तेत जरी असले तरी विधानसभेला माझ्या विरोधात होते ते, मग त्यांचा माझा काही संबंधच नाही आणि त्यांनी असं बोलायचं काही कारणच नाही. अशी अफवा पसरू लागले, त्याच्यामुळं मला ते व्हिडिओ करून पाठवावा लागला. आणि व्हिडिओ मी मध्ये बी असंच बोललो की मी आघाडी करून लढणार आणि ताकदीनिशी लढणार, हाच माझा शब्द. मग आघाडी करून लढणार म्हणजे आघाडीमध्ये जे येतील त्यांना सोबत घेणार, आघाडीमध्ये जे नाही आले त्यांच्या विना लढणार, हा त्यातून अर्थ निघतो.
महायुती म्हणून जाणार निवडणुकीला समोर काय स्वबळाचा नारा आहे तुमचा?
आघाडीचा नारा आहे माझा, मी आघाडी करून लढणार. आणि आघाडी करून लढत असताना जे आले, परत सांगतो मी, जे आले त्यांच्यासोबत, जे नाही आले त्यांच्या विना लढणार मी.
तुम्ही आघाडीचं म्हणताय, मात्र तुम्ही आमदार तर राष्ट्रीय समाज पक्षाचे आहेत, मग रासपच्या चिन्हावर न लढता तुम्ही शहर विकास आघाडी तयार करून लढणार असं तुम्ही म्हणले. तुमच्यात आणि महादेव जानकरांत दुरी वाटली का सर?
नाही, असं म्हणता येणार नाही. काल परवा जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष हाकेसाहेब आले होते आणि त्यांनी मला विचारणा केली की आपला आता पुढच्या निवडणुका जे लढायच्यात आपण कशा लढायच्या, आपला रासपचा तुम्ही एबी फॉर्म लावणार का? म्हणलं नक्की लावू, रासपचा एबी फॉर्म 100% लावू, पण त्या लावायचा जर असेल तर माझ्या अध्यक्षांनी, राष्ट्रीय अध्यक्षांनी युतीसोबत यावं लागेल. जर युतीसोबत नाही आले आणि मी जर जर युतीसोबत मी जर ते जर समजा नाही आले आणि मला जर एबी फॉर्म लावायचा म्हणलं, मी जर एबी फॉर्म लावला तर मला सत्तेच्या विरोधात गेला असं होईल. मला सत्तेच्या विरोधात जाता येणार नाही, कारण अशा कठीण परिस्थितीमध्ये मला माझ्या ह्या जनतेने माझ्यावर विश्वास टाकून मला निवडून दिलेला आहे. मला विकासाचं राजकारण करायचं आहे, मला जनतेसाठी राजकारण करायचं आहे, तर मला असे काही निर्णय जर घ्यायचे असतील तर मला माझ्या जनतेला विश्वासात घेऊन, माझ्या कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन मला ते निर्णय घ्यावे लागतील. पण मला युतीच्या बाहेर जाता येणार नाही, मला युतीत राहावं लागेल.
जानकर तर गेले ऑलरेडी युतीच्या बाहेर, महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत त्यांच्या बैठका सुरू आहेत, राहुल गांधींना ते भेटतायत, भाजप नेत्यावर टीका करतायत, मग तफावत कशी तुमच्यामध्ये आणि जानकरांमध्ये?
हे बघा, जानकर साहेब कोणाला भेटतात, काय करतात हे तुम्ही त्यांना विचारा. पण मी एवढंच सांगेन की ते मला विचारायला आले म्हणून मला ते सांगावं लागलं. नसता विचारायला जर नसते आले तर मी बोललो नसतो. त्यांनी विचारायला आले की तुम्ही एबी फॉर्म लावणार का? मी सांगितलं त्यांना युती द्यावा लागेल, युती तर आले तर मी एबी फॉर्म लावेन, जर नाही आले तर मला लावता येणार नाही, कारण मला सत्तेत राहायचं आहे, मला जनतेचा विकास करायचा आहे, माझ्या कार्यकर्त्याचा विकास करायचा आहे, मला गोरगरिबाचा विकास करायचा आहे. त्याच्यामुळं मी म्हणजे एबी फॉर्म नाही लावू शकणार म्हणलं. सत्तेत आलं तर welcome.
म्हणजे रासाकोट निवडणूक लढवणार नाही तुम्ही आता?
अर्थात ती जर सोबत युतीच्या सोबत आले तर लढू, आणि युतीच्या सोबत जर नाही आले तर आम्ही आमची आघाडी करून लढू.
गुट्टे साहेब, तुम्ही Devendra Fadnavis यांचे निकटवर्तीय मानले जातात आणि आता जानकरांची हळूहळू जवळकीक होत आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत, इंडिया अलायन्सच्या नेत्यांसोबत. मग आता महादेव जानकर जर महायुती सोडून महाविकास आघाडीसोबत गेले तर डॉक्टर रत्नाकर गुट्टेंची भूमिका काय असणार, स्पष्ट शब्दात सांगा.
मी आपला स्पष्ट सांगितलंय की मी युतीसोबत राहणार. स्पष्ट सांगतोय मी युतीच्या बाहेर पडणार नाही, मी युतीसोबतच राहणार. कारण मला जनतेने निवडून दिलेलं आहे, त्या जनतेचं मला काय देणं घेणं लागतं, त्या जनतेचा मला विकास करायचा आहे, गोरगरिबाचा विकास करायचा आहे. कितीतरी कामं पडलेले आहेत, ते सर्वच आपणाला ते कामं करावं लागतील, मला युतीत राहावं लागेल. नाही, हे बघा, मी बऱ्याचदा आपला क्लिअर करतोय, महादेव जानकर माझे नेते आहेत, ते जर समजा युतीसोबत जर नाही आले तर मी निश्चित युतीसोबत राहील. मला ज्यावेळेस माझी तिकिटाचा विषय आला त्यावेळेस जानकर साहेबांनी त्यांना पत्र दिलं किंवा मग आमच्या म्हणजे उमेदवाराला तुम्ही पुरस्कृत करा, आणि त्यांनी पुरस्कृत मला केलं, मला देवेंजींनी पुरस्कृत केलं. आणि मी तुम्हाला याच्या अगोदर बऱ्याचदा सांगितलं आहे, मी प्रत्येक चॅनलवर बी सांगितलेलं आहे, मला माझ्या आईवडिलांनी जन्म दिला, पण राजकारणामध्ये जन्म देणारे Devendra Fadnavis माझे हे बाप आहेत. आणि त्याच्यामुळं मला जे त्यांचा जे काय निर्णय असेल तो निर्णय मला मान्य करावा लागेल, मी मान्य करेन.
म्हणजे भविष्यामध्ये महादेव जानकर जर महाविकास आघाडीसोबत गेले तर रत्नाकर गुट्टे महायुतीतच Devendra Fadnavis सोबत असणार.
निश्चितच. जर महायुतीत जर साहेब नाही आले, आमचे जानकर साहेब जर नाही आले तर मी युतीसोबतच राहणार.
तुमची इच्छा काय, जानकरांनी परत महायुतीसोबत यावं?
बिलकुल माझी इच्छा आहे 100% म्हणजे युतीसोबत यायला पाहिजे. युतीसोबत आल्याच्या नंतरच मी सांगतो आपलं काही ना काही आपलं जनतेसाठी काम करायचं हो, आणि जनतेसाठी काम करायचं असेल तर काही गोष्टी कराव्या लागतात. बरेच नेते करतात, मोठे मोठे नेते करतात. मी तर लहान आहे, आमचा पक्ष लहान आहे, त्याच्यामुळे निश्चितच त्यांनी युतीसोबत यायला पाहिजे अगर जनतेचा आपल्याला विकास करायचा आहे तर. आता ते जर नाही आले तर मी तर युतीकडून निवडणूक लढलो ना, युतीमध्ये पुरस्कृत होऊन मी निवडणूक लढलो ना, मला कसं त्यांना मला कसं बाहेर जाता येईल? मी नाही जाऊ शकणार बाहेर.
मग आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्थानिक आघाड्याकडून करणार आणि निवडणूक सामोरं जाणार.
हो, स्थानिक आघाडीच केली जाईल. आघाडीमध्ये जे युतीतले जे आमचे शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे आणि भाजप आहे, तर या तिन्हीपैकी जे सोबत माझ्या आघाडीमध्ये, माझ्या मतदारसंघाची गोष्ट करून राहिलो मी, माझ्या मतदारसंघाच्या विरोधात नाही, माझ्या मतदारसंघामध्ये मला पूर्णतः म्हणजे त्याच्यात मला प्लस मला म्हणजे राजकारण करायला पाहिजे, म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये मला जास्तीत जास्त जागा मला दिल्या पाहिजेत, कारण माझा मतदारसंघ आहे तो, त्याच्यामुळे मला जास्तीत जागा युतीने मला दिल्या पाहिजे. त्या जास्त जागा जर दिल्या तर मी निश्चित आघाडीकडून लढेन. जर माझा मानसन्मानच होत नसेल तर मग मला वेगळी चूल माझी बांधावं लागेल.
एकला चालो रे.
निश्चितच वेगळी चूल बांधावं लागेल मला तिची.
डॉक्टर रत्नाकर गुट्टे होते. खरं तर महाविकास आघाडीसोबत जर जानकर गेले तर मी महायुतीसोबतच राहणार असं त्यांनी या ठिकाणी विधान केले. तर योग्य सन्मान मिळाला तर गंगाखेड आणि पूर्णामध्ये युती करू, महायुती करू, अन्यथा स्वबळाचा नारा या ठिकाणी रत्नाकर गुट्टे यांनी दिला आहे. Camera person Syed Khizar sir, Nazir Khan, TV9 Marathi, Gangakhed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.